ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील भिवंडी परिसरात वाढत्या सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी वरिष्ठांच्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं धडक मोहीम राबवून इराणी टोळीतील सराईत सोनसाखळी चोरटा अब्बास शब्बर जाफरी याला पो पोलीस ठिकाणी सापळा रचून अटक करण्यात आली आहे. त्याच्या अधिक चौकशीमध्ये तब्बल एकोणीस गुन्ह्यांची कबुली आरोपींना देत त्याच्याकडून तेवीस लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ठाणे गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी भिवंडीच्या शांतीनगर परिसरात सापळा रचून इराणी टोळीतील सराईत आरोपीला अटक केली. अटक केलेला आरोपी अब्बास शब्बर जाफरी अय्याज बिल्डिंग, खान कंपाऊंड, मुंजा बिल्डिंगच्या बाजूला भिवंडी येथे तीन जानेवारी रोजी दहा वाजण्याच्या सुमारास आला तेव्हा त्याला अटक करण्यात आली. त्याच्या अधिक चौकशीत आरोपीनं ठाणे पोलीस आयुक्तालयात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीसह मोटारसायकल चोरी, मोबाईल फोन चोरीचे गुन्हे दाखल असल्याची एकोणीस गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. तीनशे सहा ग्रॅम वजनाचे तेवीस लाख एकोणनव्वद हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलीस पथकाला यश लाभले.